नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोज नाश्त्याला काय बनवायचं हा सगळ्यांना पडणारा स- खूप मोठा प्रश्न आहे. त्यावेळी मी तुम्हाला सगळ्यांना आवडणारी अगदी परफेक्ट आणि सगळेजण मागून खातील अशी रेसिपी दाखवणार आहे. ह्या रेसिपीसाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागतं आणि रेसिपी ही अगदी पटकन बनते. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी इथं तर बघा आपल्याला गव्हाचं पीठ आणि ताजे मटार लागणार आहेत. तर सध्या आता मटारचा सीझन आहे, त्यामुळे मी मटारचा वापर करून ही रेसिपी बनवते. तर हे मी ताजे मटार घेतले. तुमच्याकडे मटार नसतील तुम्ही तर फ्रोझन मटारचा पण वापर नक्कीच करू शकता. तर हे बघा मी एक वाटी इतके हे मटार घेतलेत. आता मटारच्या शेंगा घेऊन त्या मी सोलून घेतल्या. आता हे मटार आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण तिखटासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचा वापर करतोय. जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही थोडंसं मिरच्यांचं प्रमाण कमी करू शकता. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये बघा आपण एक इंच आल्याचे काही बारीक काप करून घेतलेत आणि ते वापरले. थोडं पाणी घालून आता आपण हा अगदी बारीक असं पेस्ट ज्या पद्धतीने करतो ना अगदी त्याच पद्धतीने हे बारीक वाटून घेणार आहोत. हिरवे मटार असं वापरल्यामुळे काय होतं, थोडंसं पाणी वापरल्यानं अगदी छान असं बारीक वाटलं जातं. तर तुम्ही बघू शकता इथं अगदी छानपैकी मी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. अजिबात कोणत्याही प्रकारचे अख्खे मटारच्यामध्ये शिल्लक नाही आहेत. तर हे साईडला ठेवूयात. एका मोठ्या परातीमध्ये बघा मी दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेते. तर हे गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ घेतलं. त्यामध्ये आपण आता पाव वाटी इतकं डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ घेतलं. एक मोठा चमचा मी तांदळाचं पीठ, पाव चमचा हळद पूड, एक चमचा मी धनेपूड, अर्धा चमचा जिरे, एक मोठा चमचा मी पांढरे तीळ वापरले. त्यानंतर एक मोठा चमचा ओवा घेतला आणि तो हातावरती थोडासा अशा पद्धतीने घसकटून घ्यायचा, जेणेकरून ओव्याचा जो काही फ्लेवर आहे तो पूर्ण रेसिपीला लागतो. त्यानंतर ह्यामध्ये आपण थोडंसं हिंग घातलं, चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तुम्ही तर कोथिंबीर बारीक चिरण्याच्या ऐवजी आपण जे मगाशी वाटण केलं त्यामध्ये पण वापरू शकता. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगलेसे मिक्स करून घेणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे काय होतं तर आपली रेसिपी छान कुरकुरीत बनते. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तर एक मोठा चमचा रवा पण वापरू शकता. आता ही सगळी पिठं बघा चांगली मिक्स करून घ्यायची, जेणेकरून जे काही मसाले आहेत ते पण सगळे एकसारखे सगळीकडे मिक्स केले जातील. आता हे बघा अगदी छानपैकी असं मिक्स झालेलं आहे. तर ह्यामध्ये आपण मगाशी जी वाटण्याची बारीक पेस्ट करून घेतली तर ती संपूर्ण पेस्ट आपण ह्या गव्हाच्या पिठामध्ये घालून घेणार आहोत. भाजी खाऊन किंवा पराठे खाऊन तर कंटाळतोच, काहीतरी काहीतरी वेगळं असायला हवं. तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी बनवू शकता. किंवा जर घरी पाहुणे येणार असतील किंवा हलका फुलका तुम्हाला बेत हवा असेल तर तुम्ही देखील ही रेसिपी करू शकता.
आता हे सगळं घालून बघा मी थोडं थोडंसं चांगलंसं हे पीठ मळून घेते. आता जे आपण मटार वाटून घेतलं तर त्याला थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे सुरुवातीला मी ते चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील थोडंसं पाणी घातलं, जेणेकरून ती पेस्ट काही वाया जाणार नाही. आणि त्यानंतर आता आपण जशी नॉर्मली किंवा रोजची चपातीची कणिक मळतो ना, तर अगदी तशीच आता मी ही कणिक देखील मळून घेते. कणिक मळताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे थोडीशी कणिक घट्टसर मळायची. आता ही कणिक बघा अगदी छानपैकी अशी मळून तयार झालेली आहे. आता ना वरून आपण एक चमचा आपण तेल घालून पुन्हा दोन ते तीन मिनिटं चांगली मळून घेणार आहोत. बऱ्याच वेळा मुलं हट्ट वगैरे करतात की काहीतरी वेगळं बनव गं, रोजचा पोहे उपमा नको आहे, तर त्यावेळी तुम्ही नक्की अशी रेसिपी करू शकता. बाहेर कुडकुडीत थंड आहे, त्यावेळी हा गरमागरम nashta खूपच छान लागेल. आता बघा हा गोळा पण मी अगदी चांगला असा मळून घेतला. आता घट्टसर असा गोळा मळून तयार झाला आहे, तो छान असा मळला गेला. आता याच्यावरती आपण एक कापड अंथरून हे दहा ते पंधरा मिनिटं हे असंच रेस्ट करणार आहोत, जेणेकरून गव्हाचं जे काही पीठ आहे किंवा जी काही कणिक आहे ती चांगली अशी मळली जाईल. तुमच्याकडे वेळ नसेल तुम्ही लगेच पण ही रेसिपी बनवू शकता, पण माझ्याकडे थोडा वेळ होता त्यामुळे मी कणिक थोडीशी भिजायला ठेवलेली आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघा आता आपण हे कापड काढून पुन्हा ही कणिक दोन मिनिटं मळून घ्यायची. जर तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा nashta बनवणार असाल तर तुम्ही रात्री देखील ही कणिक मळून ठेवू शकता, जेणेकरून सकाळी तुम्हाला आयत्यावेळी अगदी पटकन ही रेसिपी बनवता देखील येईल. पुन्हा आता हे मळून घेतले की आपण साधारणपणे ज्या पद्धतीनं पुरीचे गोळे करतो ना, फार मोठेही नाहीत आणि फार छोटेही नाहीत, तर असे याचे गोळे करून घ्यायचे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक देखील करा. तर आता एक गोळा मी घेतला, थोडंसं गव्हाचं पीठ लावून आता आपण हा पुरी एवढा लाटून घेणार आहोत. लाटताना जेव्हा आपण हे करतो ना तेव्हा थोडंसं जाडसर ठेवायचं, त्यामुळं खाताना ती अगदी छान लागते आणि ती फुगताना पण अगदी टम्म फुगते. अगदी पातळ लाटताना थोडीशी ती कडक होते, तर तसं होऊ नये म्हणून थोडीशी जाडसर अशी पोळी बघा मी लाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला प्रॉपर असा गोलाकार जमत नसेल तुम्ही थोडीशी मोठी देखील पुरी लाटून एखाद्या वाटीनं किंवा एखाद्या प्लेटनं देखील त्याला छान असा गोलाकार आकार देऊ शकता. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला पण कळेल की तुम्ही हे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय. तर सगळ्या पुऱ्या बघा आता आपण अगदी अशाच पद्धतीनं गोल गोल आणि थोड्याशा गुबगुबीत अशा लाटून घेणार आहोत. पुऱ्या लाटून तयार झाल्या की मी एका बाजूला तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलं होतं, गॅस मोठाच ठेवला आणि त्यामध्ये बघा आता ही पहिली पुरी टाकून घेतली. पुरी टाकल्यानंतर आपण थोडंसं अशा पद्धतीनं तेल उडवणार आहोत आणि त्यानंतर थोडंसं झाऱ्यानं प्रेस करणार आहोत. चमच्यानं अशा पद्धतीनं पुरीला प्रेस केल्यानंतर काय होतं, ही पुरी अगदी छानपैकी टम्म अशी फुगते, अगदी गुबगुबीत फुगल्यामुळे ना पुरी आतपर्यंत मस्त लागते, चपटी अजिबात पुरी होत नाही. तर तुम्ही ही ट्रिक किंवा ही टीप जर फॉलो करून जर ह्या पुऱ्या बनवल्यात ना तर तुमच्या पण सगळ्याच पुऱ्या अशा टम्म फुगतील. तर अगदी बघा मस्तपैकी अशी पुरी दोन वेळा मी पलटून घेतली, छान अशी डाग पडले गेले की तेल निथळून आता आपण ही मटारची जी पुरी करून घेतली तर ही तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकी सगळ्या ज्या पुऱ्या आहेत त्या देखील अशाच आपण फ्राय करून घेणार आहोत.
जेव्हा तेलामध्ये पुरी टाकतो ना तेव्हा दोन मिनटं सुरुवातीला गॅस चांगला ठेवायचा, म्हणजे मोठा ठेवायचा, जेणेकरून पुरी छान टम्म फुगते आणि त्यानंतर दोन मिनिटांनंतर गॅस मध्यम करायचा. तेल चांगलं तापलं गेलं असेल तर पुरी अगदी टम्म फुगते, थोडंसं कोमट तेल असेल तर पुरी अजिबात फुगत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून तुम्ही देखील ह्या नक्की अशा मटारच्या पुऱ्या बघून करून बघा. नेहमी कचोरी, पराठे किंवा भाजी खाण्यापेक्षा काहीतरी काहीतरी वेगळं करावं म्हणून तुम्ही नक्कीच ही पुरी करू शकता. खूप छान लागते. गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या अगदी अप्रतिम चवीला लागतात. सगळ्या पुऱ्या तळून घेतल्यानंतर मी आता ह्या सर्व करते. तो तुम्ही दह्यासोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत कशासोबतही सर्व करू शकता. अगदी टेस्टी आणि यम्मी लागतात. प्रवासामध्ये असतील, मुलांच्या टिफिनमध्ये असतील, सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या भुकेला तुम्ही कधीही ही रेसिपी बनवू शकता. अगदी अप्रतिम आणि खमंग लागते. त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर छान कमेंट्स पण करा. मी एक पुरी तुम्हाला तोडून पण दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आतून पण पुरी किती छान सॉफ्ट झाली. पुरी जर पातळ लाटली गेली असेल ना तर ती थोडीशी कडक होते, जाड लाटली ना ती छान टम्म फुगते पण आणि दह्यासोबत तर अप्रतिम लागते. चला तर मग तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली याचे कमेंट मला कळायला विसरू नका. लवकरच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत, पण तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.